नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज बघा आमचा हा पसारा जो दिसत आहे तो आवरणं सुरू आहे. सर्व असे कामाला लागले आहेत, तुम्ही पाहू शकता. माझे मिस्टर छान अशी पेपरची घडी करून पेपर बांधून ठेवले आहेत आणि आता आमचा हा पसारा बांधणं सुरू आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे आम्ही नवीन घरी शिफ्ट होणार आहोत. तर इथे पाहू शकता कसा पसारा पडलेला आहे आणि किती दिवस झाले मी आवरतच आहे आवरतच आहे, पण हा पसारा काही कमी होत नाही. पाहू शकता तुम्ही इथे आमचा बिट्टू जो आहे तो हे कॉट आहे त्याचे स्क्रू जे आहे ते काढत आहे, म्हणजे तो ओपन करत आहे. न्यायला आम्हाला बरं पडेल, अख्खाच्या अख्खा कॉट नेता येणार नाही कारण आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहतो, तर तो नेतानी अडचण येईल म्हणून असा त्याचे पार्ट वेगवेगळे करून ठेवत आहे. सर्व असे कामाला लागले आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तरी पण आमचं काय आवरणं होईना. तर इकडे मस्त म्हटलं सर्वजण पसारा आवरत आहे तर चिकन बनवूया. छान असं मसालेदार तर्रीदार चिकन बनवत आहे मी. चिकन नेहमीप्रमाणे हळद मीठ टाकून शिजवून घेतलं आहे आणि मसाला मस्त असा तेलामध्ये परतून घेतला आहे. आता शिजलेलं चिकन टाकायचं, त्याचा रस्सा टाकायचा आणि छान आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी भाजी बनवून घ्यायची. म्हणजे कसं लगेच आम्ही आता हा पसारा आवरता आवरता खूप दमू थकू तर मस्त चिकनचा बेत ठरवलेला आहे. पोटभर जेवण करू आणि थोडा वेळ आराम करू या हिशोबाने चिकन बनवलेलं आहे मी. तर मस्त असं झणझणीत चिकन बनवत आहे. परत थोडंसं आवरायचं आहे मला. म्हटलं भाजी शिजवायला म्हणजे उकळायला टाकते आणि थोडंसं राहिलेलं जे आहे ते परत आवरून घेते. म्हणजे कसं सर्व व्यवस्थित आवरून घेतलं की आरामशीर जेवण करता येईल आम्हाला. या पसाऱ्यामध्ये खूप अशी घाई गडबड होत आहे आणि ना जेवण धड होत आहे ना म्हणजे भरपूर कामं आहेत की अशी व्यवस्थित होत नाही, कारण सकाळी उठलं की तेच संध्याकाळपर्यंत तेच पसारा पसारा आवरत आहे. तर इथे बघा हे जे मी ब्रह्मकमळ लावलेलं आहे त्याला ह्यावर्षी फुलंसुद्धा लागले होते आणि मोठं असं झाड झालेलं आहे. ते सुद्धा मला तिकडे नवीन घरी न्यायचं आहे. ही गॅलरी बघू शकता किती अशी ही झाडं ठेवलेले होते त्यामुळे माती माती अशी खाली पडलेली आहे. मी अधूनमधून झाडून घेत होते पण गॅलरी कसं छोटीशी आहे, एका माणसालासुद्धा फिरता येत नाही. तर आता झाडं वगैरे काढायचे, थोडं मोकळं केलं की मस्त हे अजून एकदा धुवून झाडून घ्यायची, म्हणजे कसं छान स्वच्छ दिसायला पण मस्त दिसेल. तर तेच माझं काम सुरू आहे. म्हटलं हे थोडंसं करून घेऊ.
गॅलरी, गॅलरी झाली की फ्रीज, फ्रीज झालं की कपाट, कपाट झालं की रॅक. बाप रे बाप, किती हा पसारा. आणि मी दोन रूममध्ये एवढा पसारा जमून ठेवला होता. म्हणजे गेली सोळा सतरा वर्ष झाली मी ह्या रूममध्ये राहत आहे आणि तेव्हापासूनचा घेतला पसारा की ठेवला, घेतला पसारा की ठेवला, असं करता करता एवढा पसारा जमून झालेला आहे घरामध्ये की माझा आवरता आवरे ना बघा. तर आता गॅलरीसुद्धा आपण छान अशी क्लीन करून घेतली आहे. पाणी सर्व काढून द्यायचं पाईपमध्ये, म्हणजे लवकर सुकेल गॅलरी. आता भांड्याचं रॅक होतं बघा इथं किचन ओट्यावरच, तर ते काढून घेतलं आहे. आणि तिथेसुद्धा आपण, मी कसं इथेच गॅस ओटा, गॅस शेगडी माझी इथंच असल्यामुळे भाजीला फोडणी दिली किंवा कशाला फोडणी दिली की तेल तेल सर्व या रॅकवरती उडायचं. मी जास्त तर खिडकीही उघडत नव्हते, ओपन करत नव्हते, त्यामुळे नुसतं तेलकट तेलकट झालेलं होतं हे किचनच्या टाईल्स आणि रॅकसुद्धा. तर आता हे आपण म्हणजे मी छान अशी घासणीने घासून घासत आहे, व्यवस्थित घासल्या जाते बघा. नुसतं पाणी मारून किंवा पुसून हे निघणार नाही, कारण हे तेलाचे डाग आहेत आणि तेलाचे कसं घासणीने छान अशी ताराच्या घासणीने घासून काढले की मस्त स्वच्छ होतात. आणि नंतर मग आपण साधं पुसून घेतलं तरी चालेल, पण आता मी व्यवस्थित स्वच्छ करून घेत आहे. कसं इथलं घर खाली करायचं तर हे सुद्धा मी स्वच्छ क्लीन करून द्या लागले आहे, की उचलला पसारा आणि नेला आपला त्या नवीन घरी, तसं न करता मी सर्व अगदी व्यवस्थित स्वच्छ करूनच देणार आहे आणि नंतरच मी जाणार आहे इथून. तर आधी घासून घेते आणि नंतर मग कपड्याने पुसून घेते ही फरशी. तर मस्त अशी चकाचक झाली आहे. इथे कसं मला ही घासता येत नव्हती ना, त्यामुळे थोडी तेलकट जास्त झाली होती. आता हे ज्या घरातल्या हॉलमधल्या टाईल्स आहेत ना, तर त्या कॉटच्या तिथल्या अशा साईड साईडचं ना ही जागा अशी थोडीशी काळी काळी दिसत होती मला. काय माहिती, मी रोज फरशी पुसत होते पण ह्या कॉटच्या साईडला असं दिसत आहे. तर ते सुद्धा म्हटलं घासून काढावं, ते दिसायला बरं दिसेना मलाच, तर ते सुद्धा मी क्लीन करून देणार आहे. आणि नंतर पुन्हा एकदा फरशी पुसून घेणार आहे स्वच्छ अशी.
काय नाही, ॲसिड टाकलं मी आणि लगेच एका घासणीने हात फिरवला की झालं, निघून जाते. जास्त काही आपल्याला घासायची गरज राहत नाही. हे जे डाग वगैरे तेलाचे किंवा असे गंजलेले असतात ना, त्यावरती थोडंसं ॲसिड टाकायचं आणि घासणीने घासायचं थोडंसं हलक्या हाताने आणि पुसून घ्यायचं. खूप अशी जास्त मेहनत नाही करावी लागत आणि लवकर निघतेसुद्धा ते. तर इथे मस्त अशी ही फरशी निघली आहे, तुम्ही पाहू शकता. एवढीच थोडंसं हे काळसर मला दिसत होतं तेवढंच मी घासलं आहे, बाकी पूर्ण फरशी मी पाण्याने पुसूनच घेणार आहे. तर आता जे रॅक तेलाचं बघू शकता, इथे तेलकट ते तेल तेल उडू उडू एवढं घाण झालं होतं हे. आणि इथे कसं माझा हात पुरत नव्हता तर ते स्वच्छसुद्धा मला करता येत नव्हतं आणि कधी ते रॅक मी काढलंसुद्धा नव्हतं, कारण ते स्क्रूनी फिट्ट केलेलं होतं, तर ते असं सारखं मला काढून स्वच्छ करता येत नव्हतं. तर आता मी यावरती पाणी टाकून ठेवलेलं आहे आधी, म्हणजे ते तेलाचे जे थर साचलेला आहे तो मुरते आणि लगेच आपल्याला घासायला सोपं जाईल. तर हे जर घासणीने निघत नसेल तर काय करायचं, आपला जो स्टीलचा चम्मच किंवा उलथणं असते ना त्याने काढून घ्यायचं. सुरीने सुद्धा हे तेल तेल जे साचलेलं आहे ते आपण काढू शकतो आणि नंतर पुन्हा घासणीने, ताराच्या घासणीने छान घासू शकतो. तर मी तसंच केलं आहे आणि मस्त अगदी पाच मिनटात हे रॅक स्वच्छ क्लीन केलं आहे मी. तर आता हे सुद्धा मला तिकडे न्यायचं म्हणजे कसं काही कामी येईल, भांडे ठेवायला किंवा मग काही पण वस्तू आपल्याला ठेवता येतील. तर हे सुद्धा घासून घेते. जे लोखंडाचं रॅक होतं माझ्याकडं ते मी विकून दिलं, ते खूप खराब झालं होतं. रॅक म्हणजे कपाट होतं, सॉरी कपाट होतं ते, ते विकून दिलं. आता पंधरा सोळा वर्षापूर्वी घेतलेलं होतं आणि खूप खराब झालं होतं, म्हटलं जाऊ द्या, तर ते भंगारवाल्याला विकून दिलं. आता हे रॅक बघू शकता, छान असं क्लीन झालं आहे. आता हे मी सोबत घेऊन जाणार आहे. तर अशी सुरू आहे बघा आमची साफसफाई आणि धावपळ धावपळ <laughs> सुरू आहे. नुसती पसारा आवरायची, बांधायचा आणि तिकडे नेऊन टाकायचा. आता तिकडेसुद्धा मला लावायला किती दिवस लागतील माहीत नाही, पण ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की कमेंट करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.